महाराष्ट्र LIVE NEWSमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीचे औचित्य साधून आमदार राजू भैया नवघरे सेवा प्रतिष्ठान, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग यांच्या वतीने उद्या 16 तारखेला भव्य भीमशाहिरांचा सन्मान या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि या आता आपल्यासोबत बोलण्यासाठी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष गौतमजी दवणे आहेत. उद्या सन्मान शाहिरांचा हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कशी या कार्यक्रमाची रूपरेषा आहे, काय सांगणार?
महाराष्ट्राचे महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त सन्मान भीमशाहिराचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. या वसमत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय बहुजनाचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आपण दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करीत असतो. तरी उद्या दिनांक 16 तारखेला मयूर मंगल कार्यालय, कारखाना रोड, वसमत येथे या कार्यक्रमाला सकाळी ठीक 10 वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तरी वसमत विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागातील, शहरी भागातील मी सर्व शाहीर, कवी यांना विनंती करतो की आपणाला रीतसर अशा निमंत्रण पत्रिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग व राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं देण्यात आलेले आहे. तरी आपण कार्यक्रमाला वेळेवर उपस्थित राहून कार्यक्रमाची अगोदर नोंदणी होणार आहे गायकांची आणि त्यानुसार आपल्याला म्हणजे एका एक किंवा दोन गाण्याची म्हणण्याची आपणाला सर्वांना संधी देण्यात येणार आहे गायकाला. तरी आपण सकाळी 10च्या अगोदर मयूर मंगल कार्यालय इथं कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि तसेच या वसमत विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागातील व शहरी भागातील सर्व जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले शाहू आंबेडकर यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मी जनतेला, सर्व मी कार्यकर्त्याला, सर्वांना विनंती करतो की आपण पण या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. तसेच या कार्यक्रमाला वसमत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी मगरे सर व पयाबोधी भंतेजी यांचीसुद्धा प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं व या कार्यक्रमाची शोभा वाढवावी हे आपल्या सर्वांना मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागात सर्व परिवाराच्या वतीनं व राजू भैया नवघरे सेवा प्रतिष्ठाच्या वतीनं आपल्याला विनंती करतो.
आता आपल्यासोबत प्राध्यापक मानवते सर सुद्धा आहेत. कशी सर या कार्यक्रमाची रूपरेषा आहे, काय सांगणार?
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
या निमित्तानं आपणा सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की उद्या 16 ऑगस्ट 2025 महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग वसमत विधानसभा आणि राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं गेल्या वर्षी देखील अत्यंत सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला होता. याही वर्षी तितक्याच उमेदीनं सन्मान भीमशाहीरांचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अख्खं आयुष्यभर ज्या वामनदादांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवछत्रपती शिवाजी महाराज, महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांचे विचार पेरण्याचं काम केलं, आयुष्यभरामध्ये वामनदादांनी कुठलीही अपेक्षा न करता समाजसेवा घडवली आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवीत या वसमत विधानसभा क्षेत्रातील तमाम कलावंतांनी वामनदादाचा आदर्श घेऊन भीमगीत गायनाच्या माध्यमातून समाजप्रबोधन केलेलं आहे. आणि अशाही कलावंतांचा या निमित्तानं सबंध वसमत विधानसभा क्षेत्रातील कलावंतांचा सत्कार व्हावा ही कल्पकता आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार सन्माननीय राजूभैया नवघरे साहेब यांनी गेल्या वर्षीच साकार केली आणि त्यापासून मात्र या तालुक्यातले सुद्धा कलावंत वंचित राहू नये या निमित्तानं प्रत्येक कलावंतांना गायनाची संधी मिळावी, त्यांना परत कुठल्या शासकीय योजनेचा प्रत्येकाला लाभ कसा मिळेल याच्यासाठी सुद्धा आदरणीय आमदार राजूभैया नवघरे साहेबांनी असं नियोजन केलेलं आहे. आणि या निमित्तानं पुन्हा मी विनंती करतोय की या कार्यक्रमासाठी खरं तर 2 दिवसापासून पाऊस आहे, पावसामुळं आम्ही कदाचित आपल्यापर्यंत पोहोचलो असतील नसतील, परंतु पत्रिका आपल्याला मिळालेल्या आहेत आणि जरी नसतील मिळाल्या तर हेच निमंत्रण समजून सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्यायाच्या वतीनं मी नम्रतेची विनंती करतो की उद्या आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं मयूर मंगल कार्यालय वसमत येथे सकाळी 10 वाजता हजर राहावं. कारण हा कार्यक्रम पूजनीय भदंत पय्याबोधी थेरो यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी खास उपस्थित म्हणून महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक सुनील मगरे सर हे देखील कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि या कार्यक्रमाचं आयोजन करणारे आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार, आपले सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय राजूभैया नवघरे साहेब हे देखील कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तेव्हा पुन्हा मी विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने मयूर मंगल कार्यालय वसमत येथे उपस्थित राहावं. जय भीम.
हजारोच्या संख्येने वसमत तालुक्यातील नव्हे तर हिंगोली जिल्ह्यातील सर्व गायकांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावे, आपला सहभाग नोंदवावा असं सुद्धा या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. त्यानंतर पूज्य भदंत पय्याबोधी थेरो, त्यानंतर वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे आणि तसेच महाराष्ट्र प्रदेश सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष सुनीलजी मगरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. मयूर मंगल कार्यालय वसमत येथे हजारोच्या संख्येने श्रोते मंडळींनी सुद्धा उपस्थित राहावं असं सुद्धा आवाहन या ठिकाणी केलेले आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज निडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.